पोलीस स्टेशन सदर बाजार तर्फे आवाहन करण्यात येते की ज्या हद्दीमध्ये आस्थापना आहेत त्या वेळेवर बंद करण्यात याव्यात. प्रामुख्याने पानटपऱ्या, चायनीजचे ठेले, हॉटेल्स व इतर आस्थापना ह्या बऱ्याच वेळा निर्धारित वेळेपेक्षा जास्त वेळ चालू असताना आढळून येतात आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात येत आहे. तरी पुन्हा एकदा आपल्या सर्व व्यापारी बंधूंना आवाहन करण्यात येते की त्यांनी आपल्या आस्थापना वेळेत बंद कराव्यात आणि पोलिसांना सहकार्य करावे आणि जर तशा कायद्याचं उल्लंघन करताना कोणी आढळून आले तर त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.